जीवनामध्ये विचार करायचा झालं तर जवळजवळ शंभर टक्क्यामधले सत्तर टक्के लोकांचा देवावरती विश्वास नाही. काय मत आहे तुमचं? चुकीचं आहे का? बरोबर आहे? सत्तर टक्के या मातीतल्या लोकांचा देवावरती विश्वास दिला नाही. भाद्राला जर म्हटलं बाळा देवावरती विश्वास ठेवत जावा तर जात सरळ उठते, म्हणजे शेळके महाराज काय दिलं मला देवानं? पहिली चप्पल काढून कानाखाली मारायची आणि फक्त एकच वाक्य बोलायचं, भाद्रा दोन करोड रुपये तुझ्या पायावरती ठेवतो, बसल्या जागेवर दोन डोळे काढून माझ्या हातात देते. अरे हा देह नाशिवंत मलमुद्राचा बाणा वरी चर्म घातले रे कर्म कीटकांचा साना. नाशिवंत देह तरी एवढं प्रेम करतो, तरी एवढं प्रेम करतो. मग सांगा ना माझ्या दादा हो, सांगा ना माझ्या दादा हो, या देवानं एवढा मोठा जीव दिला, एवढा मोठा देह दिला, मग या देहात बसल्याबरोबर तुम्ही आणि मी देवाचं भजन केलं पाहिजे, देवाला जपलं पाहिजे. बरोबर का चुकीचं? बरोबर. ऐका ऐका, का बरं चुकावं असं? हो. गोड दृष्टांत ऐका. बारामती भिगवण हवे आहे आणि हा हवे एक आंधळाग्रस्त क्रॉस करतो. काय करतोय? बारामती हवे आहे, भिगवणला जाणार आहे, पुढून एक ट्रक येतोय. हे आंधळ्या माणसानं काळ्या चष्मा डोळ्याला लावलेला आहे, हातामध्ये काठी घेतली आणि हा रस्ता क्रॉस करतोय. तुमच्या माझ्या तुम्हाला सगळ्यांना दिसतंय की तो रस्ता क्रॉस करतोय. मग तुम्ही आणि मी दिसून सुद्धा आंधळ्या करतोय आणि त्याच्याकडे पाहतो. रस्ता क्रॉस करत असताना तो आंधळा गृहस्थ गाडीला धडकतो, पाय मोडतो आणि खाली पडतो. गाडी निघून जाते. त्यावेळेस तुमच्या माझ्यासारख्या दिसणाऱ्या माणसांना, चांगल्या माणसांना त्याच्यापाशी जायचं आणि त्याला सांगायचं, भाद्रा तुला दिसत नव्हतं का? कशाला गाडीने उडवला असता? त्याला जर दिसत असतं तर गाडीने उडवला असता. मग तुमच्या माझ्या जीवाला दिसत नाही. काय दिसत नाही? विश्वाचा बाप डोळे झाकून बसलेला नाही, तो तुमच्या माझ्याकडे पाहतो, पण या मातीतल्या एकाही माणसाला त्याच्याकडे पाहायला या मातीत वेळ नाही. तुमच्या माझ्याकडे त्याला पाहण्याकरता वेळ नाही. देव दिसतो का महाराज? देवाला काय पाहायचं? अरे सहज माणूस उठतो आणि म्हणतो महाराज देव दिसतो का? देवाला काय पाहायचं? नाही जलेंद्र बाबा, देवाला पाहण्याकरता तिसरा डोळा लागतो. जात एवढी हुशार महाराज, जात एवढी हुशार जात म्हणते महाराज आम्ही रोज तिसरा डोळा बघतो. कुठं? टीव्हीला. तो तिसरा डोळा आहे बारीक आहे का? बारीक आहे का? अरे देवाला पाहण्याकरता तिसरा डोळा म्हणजे त्याचं ज्ञान आहे आणि ज्ञानाने भगवंताला पाहिलं जातं. कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? बाळ आईच्या पोटामध्ये असतं ना त्यावेळेस त्या माईच्या हृदयाला दूध नसतं, पण बाळ आईच्या पोटातनं बाहेर येतं ना त्यावेळेस त्या हृदयाला दूध फुटतं. अरे काय डॉक्टर इंजेक्शनाने भरतो काय गटगटा पिते, त्या दुधाची उत्पत्ती करणारा कोण तर आहे, त्याला जगाचा बाप पांडुरंग परमात्मा असं म्हणतात. विठ्ठल.
ऐका, देवा मला दिसत नाही पण देवाच्या सत्तेने आम्ही चालतो. देवा आम्हाला दिसत नाही पण देवाच्या सत्तेने आम्ही चालतो. पण देवापर्यंत जाण्याकरता आमच्याशी संत बोलतात, संत आम्हाला भेटले पाहिजे, संत आम्हाला दिसले पाहिजे. आणि संत ज्या दिवशी आम्हाला दिसतील ना त्या दिवशी निश्चित आम्हाला हरे प्राप्ती उपाया आ धरावे संताचे ते पाय, तेने साधते साधन. विश्वाच्या बापाचे जर पाय धरले संतांच्या मार्गात जाऊन तर निश्चित विश्वाचा बाप मुक्तीचे रस्ते दाखवतो. आणि मुक्तीचे रस्ते दाखवण्याकरता मुक्तीचे रस्ते दाखवण्याकरता देवापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. विठ्ठल, देवाकडे पोहोचणं गरजेचं आहे, देवाला भजणं गरजेचं आहे, देवाला पाहणं गरजेचं आहे. बारीक ऐका, मला खरं सांगा गड्या, हे निंबुडीकर, कुणी कुणी आतापर्यंत देवाला पाहिलं? किती वर्ष सप्त्याला? एक्केचाळीस वर्षात एकदा सुद्धा नाही पाहिलं. पाहिलं नाही पाहिलं. मी वयाच्या अठरा वर्षापासून कीर्तन करतोय, माझ्या बी अजून स्वप्नात नाही. कोरोना बघितलं ना, घराच्या बाहेर लपून बसायचा खिडकीत, बायकोला भाकर मागितली ना अशी फेकून द्यायची, फेकून खाय खाय मुर्द्या खाय मुर्द्या. एकवीस पोर होता बाबा माझा, एकवीस. बायको भेटायला आली गावडे हॉस्पिटलला. तुला आमचं कशाला सांगू, बायको भेटायला आली गावडे हॉस्पिटलला, ती पांढरे ड्रेस घालून नर्स होत्या. त्या नर्सकडे एवढी अशी काठी होती, त्या काठीला गोल गोल पुढं ती एक वाटी बनवली होती. भाकरी खायची होती मला, दुपारी दोन वाजले होते, भाकरी खाऊन गोळ्या खायच्या होत्या मला. बायकोनं भाकरी दिली, मला वाटायचं की बायको भाकरी घेऊन आतमध्ये येईल, मला तिच्या हातानं चालेल, नाही आली हो. घरी गेल्यावरती मी कोरोनातून मुक्त झाल्यावर घरी गेलो, शेजारणीने सांगितलं तुम्हाला ज्यावेळेस बायको भेटायला आली त्यावेळेस चौदा वेळा बायकोनं आंघोळ केली. किती वेळा? चौदा वेळा आंघोळ केली. तुम्हाला सांगा, वाटतं ना मला बी एवढा दिवस रात्र दिवस रात्र. बाबा आबा म्हणतात ना तुम्हाला, आबा बापू बाबा बापू बाळ शपथ लबाड नाही बोलत, बाळू मामाची शपथ, मला महिना काठी किमान पंचवीसशे कीर्तन असतात, लबाड नाही बोलत. पण घरी गेलो ना मी कधी, गेटवर गाडी वाजली माझी, माझी आई जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत जागी नसते.
आई म्हणते मी जोपर्यंत घरी जात नाही, भले तीन वाजता इकडे मराठवाड्याकडे जर कीर्तन असेल तर सकाळी सहा सहा वाजता जायला, तरी आई झोपत नाही बाबा. केदारे बाबा, केदारेच ना, अजिबात झोपत नाही माझी आई, अजिबात झोपत नाही. पण मी जायच्या टायमिंगला जर गेट ओलडून आत गेलो बायकोचं दरवाजावर जाऊन ना दरवाजा उघड, नको इतक्या शिव्या खावा लागत असेल, मला समोर देत नाही बाबा, नको इतक्या शिव्या खावा लागतात. पण मला असं वाटतं रोज कीर्तन करून भगवान परमात्मा माझ्या मुखामध्ये आहे, रोज कीर्तन करून देवाचं नामस्मरण, मग मी पैसे घेतो बरं, मी त्याला नाही लबाड बोलणार, असं मी घेतो, मागून घेतो, इथं नाही घेणार मी, गाव आहे माझं. विठ्ठल. पण ज्या पैशाचे प्रेम आहे ते प्रेम मला कधी कधी खोटं वाटतं. पण एक वाक्य सांगू माझ्या या हो, भगवान परमात्म्याच्या पायावरती जर मस्तक ठेवलं तर जगाचा बाप जे प्रेम देतो ते प्रेम या मातीमध्ये कुणाकडंच नाही, कुणाकडंच नाही. आणि हे ज्याला कळलं त्याला सांगायची गरज नाही, पण ज्याला देव आहे हे कळलं त्याला शंभर टक्के सांगावं लागतं. पण माणसाला कळून सुद्धा माणूस अडाणेगत करतो, समजतं माणसाला, सगळं समजतं, पण माणूस उल्लू असतो, माणूस मुद्दाम अडाण्याचं सोंग करतो, मुद्दाम सोंग करतो, माणूस मुद्दाम सोंग करतो. पण सांगू का, या जन्मात आल्याबरोबर सोंग कधी करू नका. पहिली गोष्ट देवाशी तर मुळीच करू नका. का करू नका याचं कारण सांगेल मी. देव जो करायचा आहे, परमार्थ जो करायचा आहे, तर मला खरंच सांगा, एक्केचाळीस वर्ष झालं सप्त करताय, बाकीचे वर्ष श्राद्ध अमुक अमुक बरेच कीर्तन गावात, सप्त सोडून बरेच कीर्तन गावात होत असतील. मग किमान एक्केचाळीस वर्षात किती कीर्तन ऐकली असतील तुम्ही? किती कीर्तन तुमच्या लक्षात राहिली? मग अजून किती वर्ष सप्ताह करायचा तेव्हा तुमच्या कीर्तन लक्षात राहतील? आणि जर कीर्तन तुमच्या लक्षात राहिली असेल तर आमचं कसं पिकलं असतं? पण सांगेल मी, ऐका ऐका, परमार्थ जर करायचं झालं तर ही आपली गरज आहे, लक्षात ठेवा. आणि संसारात जर करायचं झालं तर आवड म्हणून संसार करायचा, बरोबर आहे ना बाबा? बरोबर आहे ना? बरोबर ना? तुमचं वय किती बाबा?
सहासष्ट.
सहासष्ट. लग्नाला किती वर्ष झालं तुमच्या? सहासष्ट म्हणजे चाळीस वर्ष लग्नाला. हा, बरे, एक्केचाळीस झाले बाबा. तुम्ही त्यांच्या लग्नाला होता? एक्केचाळीस वर्ष झालं बाबा लग्नाला. मला खरं सांगा, मारुती रायाकडे बसलाय मी, एकामतीचा नाही, मी बारामतीचा, लय काळ्या जिभेचा महाराज आहे. मला खरं सांगा बाबा, एक्केचाळीस वर्षात संसारात किती सुख हे भेटलं? संसारात सुख आहे की नाही? माझ्यापेक्षा अनुभव, माझ्या लग्नाला पाच वर्ष झालं, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव असेल. मग एक्केचाळीस वर्षात किती सुख आहे सगळं संसारात भेटलं का? नाही भेटलं. मग सुख कुठे आहे? सुख पाहता जवा पाड दुःख पर्वता
एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, सुख पाहता बाबा पाडे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पाहता दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे.
सुख पाहता जवा पाड दुःख पर्वता एवढ. मग दोन गोष्टी आहेत, एक आहे संसार, एक आहे परमार्थ. परमार्थ करायचं झालं तर ते आपल्या जीवनात आल्यावरती गरज आहे, आणि संसार करायचा झालं तर ती आपली आवड आहे. वाक्य आहे का? वाक्य आहे का? एका सावकारानं गाढव कामाला ठेवलं होतं. तो रोज वजी व्हायचं गाढव. काय करायचं? पाठीवर तो वजन घ्यायचं आणि व्हायचं. पण आवड गाढवाला भिगवणच्या बाजारात गेला. उद्या बाजार आहे ना, रविवारचा असतो. रविवारच्या बाजारात भिगवणच्या गेला आणि बाजारात दहा हजाराचं कुत्रं आणलं. केवढ्याचं? दहा हजाराचं कुत्रं आणलं. दहा हजाराचं कुत्रं आणलं आणि या बाजारानं काय केलं, रोजच्या रोज दादा त्याला पाचशे रुपयाची बिस्किट खायला आणायचं. केवढ्याची? पाचशे रुपयाची बिस्किट त्या कुत्र्याला रोजच्या रोज खायला आणायचं. गाढव एक दिवशी मनात विचार करतो. गाढव म्हणतो, मी उठल्यापासून झोपेपर्यंत राब राब राबतो, कधी मला हाताने भाकर खाऊ घालत नाही, कधी मला हाताने चारा खाऊ घालत नाही. काय कुत्रं करतंय नेमकं? कुत्र्याला रोजची पाचशे रुपयाची बिस्किट आहेत. नेमकं कुत्रं काय करतंय हे आज बघायचंच म्हणला. कुत्र्याचा नेम काय होतं माहिती का? मालक कामावर आला आणि मालकाची गाडी जर गेटच्या बाहेर लागली तर कुत्रं पळत पळत जायचं, मालकाच्या अंगावर झेप टाकायचं, जिभेने चाटायचं. हे त्या गाढवानं बघितलं. कधी? चोरून पाहिलं. हे गाढवानं पाहिलं. गाढवानं बघितलं, मालक कामावर आला, कुत्र मालकाला पाहिलं, मालक मालक कुत्र्याने बघितला की कुत्र पळत मालकाच्या अंगावरती गेलं, सरकीने अंगावरती झेप टाकली, जिभेने चाटायला सुरुवात केली. गाढव लपून बघतोय, गाढव मनात म्हणतो, अरे वा गाढवा कुत्र्या, तू हे करतोय म्हणून मालक तुला रोजची पाचशेची बिस्किट करतोय. दुसरा दिवस उजाडला. दुसरा दिवस उजाडला, पाच वाजता मालक कामावर आला, पण कुत्र जायच्या अगोदर गाढव पळत गेलं, सर दिशेने मालकाच्या अंगावर झेप टाकली आणि जिभेने चाटायला सुरुवात केली. काय केलं असेल? तोंडाकडे काय बघता, मारून टाकलं गाढव. का मारलं? पण लक्षात ठेवा, कुत्र ही त्याची कुत्र ही त्याची आवड नव्हती. कुत्र ही त्याला शरीरावरती प्रेम करत होतं. कुत्र ही फक्तच आवड होती, पण गाढव ही त्याची गरज होती, रोज काम करत होतं. तसं हसणं सोडून द्या त्या गाढवावरचं, पण एक ऐका, माणसाच्या जन्माला आलं की परमार्थ करणं ही या शरीराची गरज आहे आणि संसार करणं ही फक्त आवड आहे. आवडीने जर संसार करत राहिला, आवडीने जर संसार करत राहिला तर नाथ महाराज म्हणणार नाही, संसार करता शिनले भारी, नंदा विकल्या चौघी जणी.
गोडनाथ महाराज म्हणतात, संसार करता मी शिणून गेले, मी शिणून घेतले. आणि मग त्या नाथ महाराजानं त्या नाथ महाराजानं तो नाथ महाराजानं जवळ यावं, जवळ येऊन विकल्पाशी बोलायला सुरुवात करावी. काय म्हणतात नाथ महाराज? हो, काय म्हणतात? अहो कारभारी वेगळा निघायचं, आपल्या दोघाला किती हो लागायचं, कारभारी वेगळा निघायचं, दोघाला किती हो लागायचं,
कारभारी वेगळा
लागायचं, कारभारी वेगळं निघायचं, आपल्या दोघांनी किती हो लागायचं. नाथ महाराज विकल्परूपी नावाच्या नवऱ्यासोबत बोलतात. आणि बोलत असताना नाथ महाराजांना कुणास ठाऊक काय सुचलं. नाथ महाराजांनी विकल्पाचं बोलणं चालत असताना विकल्पानं नाथ महाराजांना विचारलं, काय हो नाथ बाबा, जर या संसारातून वेगळं निघलो तर निश्चित आपल्याला काय मिळणार आहे? मग नाथ महाराजांनी त्याच्या पुढे सांगायला सुरुवात केली, अगं भैया तुला बुरगुंडा होईल ग, अन बाई तुला बुरगुंडा होईल ग,
भैया तुला बुरगुंडा होईल ग, भैया तुला बुरगुंडा होईल.
बाय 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 बुरगुंडा होईल ग, अन भैया तुला बुरगुंडा होईल ग,
भैया तुला बुरगुंडा होईल, भैया तुला बुरगुंडा होईल.
विकल्पाच्या नाथ महाराजांची चर्चा चालू झाली. नाथ महाराजांना विकल्पाने विचारलं, ओ नाथ बाबा, जर संसारातनं बाहेर निघलो तर काय मिळेल? मग नाथ महाराजांना सांगावं, विश्वाच्या बापाला जर देवाच्या समोर जाऊन जर देवाला भजलं तर जगाचा बाप तुला ज्ञान प्रगट देईल, ज्ञान देईल. आणि जर जन्मात येऊन देवानं तुला ज्ञान दिलं तर त्याच्यासारखा भृगुंडा या जगात कुठंच नाही, त्या ज्ञानासारखा भृगुंडा या जगात कुठंच नाही. मग गप नाही बसला. समाज इतका येडा कधी काही प्रश्न करून सांगता येत नाही. समाज नाथांपाशी गेला, नाथ महाराजांना विचारलं, नाथ महाराज, नाथ महाराज, या माणसाच्या जन्माला आल्याबरोबर जर ज्ञान प्राप्त झालं त्या ज्ञानाचं करायचं काय? काय केलं नाथ महाराज, माणसाच्या जन्माला आल्यावर जर ज्ञान प्राप्त झालं तर ज्ञानाचं करायचं काय? मग नाथ महाराजांना सांगितलं, बाळा तू जन्माला आला म्हणून तुला दिलं. काय सांगितलं? तू जन्माला आलायस म्हणून तुला दिलं, पण जन्माला आल्या जर हे जरी नाही काले तरी दुसरा येईल, हे जरी नाही काले,
हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
ए हे जरी नाही काले तरी दुसरा येईल, हे जरी नाही काले,
हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
ए सरती शेवटी बा काळ बांधून नेईल सरती शेवटी बा.
सरती शेवटी बा काल बांधून नेईल सरती शेवटी बा.
आ एका जनार्दनी आमचं काय जाईल, एका जनार्दनी आमचं काय जाईल. ए पिंगळा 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 माद्वारी, बोल बोल तो लेखा पिंगळा माद्वारी. हा हा तुमचे वर्तमान खोटे, लटकन बोल तुमचे वर्तमान खोटे, लटकन बोल तुमचे वर्तमान खोटे. पिंगा गे बाई पिंगा गे बाई, ए पिंगा गे बाई पिंगा, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे. आ ऐका दादानो होरा, ऐका दादानो, ऐका दादानो होरा, ऐका दादानो, ऐका दादानो होरा, ऐका दादानो, ऐका दादानो होरा, ऐका दादानो. आ पिंगळा माद्वारी बोल बोल तल्ले का पिंगळा माद्वारी. हा पिंगळा माद्वारी बोल बोल पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी. अरे वरल्या आळीला राहतो बागुल बुवा, त्या वरल्या आळीला, या वरल्या आळीचा बागुल बुवा जर देवाला नाही भजलं तर कवानी येऊन घेऊन जाईल सांगता येत नाही. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. मग नाथ महाराज जागे हो करण्याकरता सगळ्यांना सांगतात, मामी चला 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 आता लग्नाला चला, वरच्या गावी चला, आता लग्नाला चला, बागुल बुवा आता लग्नाला चला, वरच्या गावी जातात लग्नाला चला, हा चला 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 लग्नाला चला मामी, चला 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 लग्नाला चला. लग्नामध्ये जायचं, लग्नामध्ये जायचं ना भावाच्या अक्षता टाकायच्या. आणि ज्या दिवशी भावाच्या अक्षता टाकचाल ना विश्वाच्या बापाच्या पायावरती, वाक्याने ऐका, अक्षता म्हणजे काय, तांदूळ नाही हो, त्याच्याकडे बघून जे डोळे पाण्यात पाण्याने भरतील ना आणि पडणारं पाणी त्याच्या जर पायावरती पडलं ना तर जीवनात सगळ्यात सार्थ त्याच्या पायापाशी झालं, लक्षात ठेवा. सगळ्यात मोठं सार्थ त्याच्या पायापाशी झालं. कारण सांगू, जन्माला आलात पण देवाला भजलं त्या साधू संतांना. मग साधू संतांना स्वतःवरती आलेला जो प्रसंग आहे तो प्रसंग तो प्रसंग तुमच्या माझ्यापर्यंत मांडला आणि तो प्रसंग तुमच्या माझ्यापर्यंत मांडल्याबरोबर तो प्रसंग तुमच्या माझ्या समोर मांडला आणि साधू संतांना त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आणि मी ऐकून घ्यावं, तुम्ही आणि मी समजून घ्यावं, याच्याकरता सोपं करून सांगितलं. काय सांगितलं, काय सांगितलं? कुणी भजलं देवाला, कुणी भजलं देवाला? ऐका ऐका ऐका, कुणास ठाऊक सात रांजण गच्च भरलं वाल्या कोळ्यानं. पाप करून दिसल तो साधू मारायचा, दिसल तो साधू मारायचा, दिसल तो साधू मारायचा. सात रांजण गच्च भरलं वाजल्या कोळ्यानं. कदाचित नारद मुनींच्या मनामध्ये आलं, जात असताना नारद मुनींनी भजन करत चलावं, नारायण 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 भजन करत चलावं. नाथ नारद मुनींनी भजन करावं आणि ह्या भजनाचा आवाज त्या वाल्या कोळ्यानं ऐकावा. वाल्या कोळ्यानं भजनाचा आवाज ऐकला, झाडावरती बसलेला वाल्या कोळी टोन दिशेनं खाली उडी मारली, नारद मुनीच्या हातात नारद मुनीचा हात धरला. हात धरल्याबरोबर फराफरा साईडला वडत आणलं, विचारलं, हे दादा मी तुला मारणार आहे, तुझं नाव काय? माझं नाव वाल्या कोळी. तोच का तो सात रांजण भरून पाप केलं असते? हो मीच आहे तो, मला अवश्य मार. नारद मुनी सांगतात मला अवश्य मार, मी मारण्याबद्दल अजिबात तुला अडवणार नाही, तुझा तो धंदा आहे, तुझा तो धंदा आहे. मला मारण्याबद्दल तुझ्याकडे काहीच शिल्लक नाही, पण तुझ्याकडे जे शिल्लक आहे ते फक्त पाप आहे. मग एक काम कर ना, एक काम कर ना, मला एक गोष्टीचं उत्तर दे ना, जेवढं जे पाप करतो हे कुणासाठी करतो रे वाल्या? वाल्या कोळ्यानं सांगावं, नारद मुनी हे पाप मी बाजी बायको पोरं सुखी राहावेत, समाधानी राहावेत म्हणून एवढं पाप करतो. वा वाल्या वा, काय उत्तर दिलंस तू. मग मला एक सांग ना, एक सांग ना, एवढं सात रांजण भरून जर तू पाप केले, उद्या जर तुला नरकात जायची वेळ आली तर त्या नरकात मिळणारं जे दुःख आहे ते दुःख तुझ्या बायकोला आणि पोरांना थोडं थोडंसं दिसेल का वाटून?
नारद मुनी वाल्या कोळी म्हणे, नारद बुवा हे मला काय माहित नाही, मी त्यांना विचारून येतो. पळत पळत वाल वाल्मिक ऋषी वाल्या कोळी बायकोकडे गेला ना बायकोला सांगितलं, काय ग तुला सुख लागावं, आपल्या लेकरांना सुख लागावं म्हणून एवढं पाप करतो, मग मला सांग ना, उद्या जर मला मरण आलं, मला जर नरखात जायची वेळ आली तर नरखात मिळणारं जेवढं दुःख आहे तेवढ्यातलं थोडंसं वाटून घेशील का? बायको म्हणजे याड लागलं काय, तुमचं कर्तव्य तुम्ही करताय आणि मला वाटून घ्यायला लागला का? डोळे टप दिशेने भरून आले हो. पळत पळत बायको वाल्या नारद मुनींपाशी आला आणि नारद मुनींपाशी येऊन पाय धरले. नारद मुनी, नारद मुनी, आता कळालं या जगात माझंच कुणी नाही, माझा फक्त जगाचा बाप असेल.
नाही रे नाही कुणाचे.